लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने अकोल्यातील स्वीप अंतर्गत दिव्यांग मदत कक्षातर्फे मतदान जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. akola जिल्हाधिकारी कार्यालयातून सकाळी आठ वाजता रॅलीचा शुभारंभ झाला. तेथून अशोक वाटिका ते पंचायत समिती कार्यालय व पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय असा रॅलीचा मार्ग होता. तर दिव्यांग मतदारांचे मतदान शंभर टक्के होण्यासाठी जागरूकता निर्माण करणे हा रॅलीचा उद्देश आहे. दिव्यांग कर्मचारी संघटना, दिव्यांग मतदार, दिव्यांग शाळा यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला होता.
अ, akola जिल्ह्यामध्ये अ, मतदार जनजा जनजागृती अंतर्गत स्पेशली स्वीप स्वीप कार्यक्रम अंतर्गत आज akola जिल्ह्यामध्ये दिव्यांग बांधवाच्या आता रॅली आपण काढलेले आहे. अ, ह्या वर्षी आमच्या मतदार संघामध्ये ऑलमोस्ट फिफ्टीन थाउजंड म्हणजे पंधरा हजारपर्यंत आमचे दिव्यांगच्या अ, नोंदणी झालेलं आहे. परंतु सर्व दिव्यांग त्यांच्या हक्क बजवायचा आहे, जाऊन वोट करायचा आहे आणि जनजागृतीसाठी ते स्वतः समोर आलेले, ते इच्छुक होते आणि त्यांच्या हेल्प घेऊन आपण एक चांगल्या प्रकारच्या आज दिव्यांगच्या ट्रायसायकल रॅली पण काढलेले आहे. सर्व इच्छुक आहे, इंटरेस्टेड आहे आणि त्यांच्या माध्यमातून जाग जर जान जनजागृती झाला तर बरेच जे अ, ठिकाणी आमचे दिव्यांग आहे ते समोर येऊन ते मतदान करणार हे अपेक्षा घेऊन आपण हे कार्यक्रमाची सुरुवात केलेले. याच्यामध्ये दिव्यांगचे सगळं अ, आमचे मित्र आहे ते blind and deaf deaf and dumb and physically disabled सर्व दिव्यांग आमच्यासोबत काम करत आहे. त्यांना पण माहीत आहे. तालुकानिहाय आम आम्ही एक स्वीप अंतर्गत एक स्केड्यूल पण काढलेले आणि सर्व ठिकाणी आता आज हेडक्वार्टरपासून आपण सुरुवात केले आणि तालुकानिहाय पण आपण जनजागृती करणार आणि जे जे सोयी सुविधा ए एम एफ जे म्हणतात, अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी प्रत्येक मतदार केंद्रामध्ये हे पण आम्ही अम, अ, सुव्यवस्थित करणार आणि व्हीलचेअर असेल किंवा रॅम्प असेल हे दृष्टिकोनातून पण आपण काम केलेले आहे आणि प्रशासनकडनं पूर्ण आम्ही जबाबदारी स्वीकारलेले आणि शंभर टक्के ह्यावर्षी दिव्यांग जे बांधव आहेत त्यांच्या मतदानची टक्केवारी वाढणार. Thank you.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.